आज सोमवार निमित्त मोठ्या प्रमाणात भाविक आलेले पाहायला मिळत आहेत. काय इतिहास आहे मंदिराचा आणि किती भाविक आज इथे येतात?
मी ॲडव्होकेट डॉक्टर रावसाहेब पंडितराव शास्त्री, वेरूळचा राहणारा. श्रावण मासानिमित्त या घृष्णेश्वर मंदिराचं तुम्हाला महत्त्व मी सांगू इच्छितो. तत्पूर्वी श्रावण मास हा पवित्र मास असल्यामुळे सर्व जास्त भाविक जास्तीत जास्त या ठिकाणी राहतात. हे पूर्ण ज्योतिर्लिंग आहे. भारत देशामध्ये 12 ज्योतिर्लिंग आहे, त्यापैकी हे शेवटचं 12वं ज्योतिर्लिंग आहे. सर्व उत्तराभिमुख आहे, पण हे आहेच घृष्णेश्वर एवढं आहे की ते फक्त पूर्वाभिमुख असल्यामुळे याला पूर्ण ज्योतिर्लिंग असं म्हणतात. याची कथा अशी आहे की सुधर्मा नावाचा ब्राह्मण या ठिकाणी होता. त्याची पत्नी सुदेहा नावाची होती. खूप सनातनी कुटुंब होतं ते. त्याच्यानंतर त्यांना पण पुत्र संतान नसल्यामुळे त्यांना दुसरं लग्न करावं लागलं. दुसरं लग्न झाल्यानंतर ती दुसरी जी बायको होती तिचं नाव कृष्ण होती. ती अगदी ज्योतिर्लिंगाची स्थापना करून वगैरे आणि रोज ज्योतिर्लिंगाचं विसर्जन करीत असे. ती खूप भाविक वगैरे होती आणि तिच्या तपश्चर्यामुळे या मंदिराला घृष्णेश्वर मंदिर या नावानं प्रसिद्ध झालेलं आहे. 12 ज्योतिर्लिंगापैकी हे जे महत्त्वाचं वाटतं ते घृष्णेश्वर या नावानं कृष्णा या बाईवरून ही प्रसिद्ध झालेलं आहे. जास्तीत जास्त गर्दी या ठिकाणी असून 10-12 लाख लोक या ठिकाणी येतील. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे 5 ज्योतिर्लिंग आहे त्यापैकी मराठवाड्यामध्ये 3 असून या ठिकाणी घृष्णेश्वर आहे, भीमाशंकर आहे आणि त्र्यंबकेश्वर वगैरे या ठिकाणी अशा प्रकारे हे आहे. आणि या जास्तीत जास्त महत्त्व असल्यामुळं जास्तीत जास्त लोक कुंभमेळा जो भरणार आहे त्याचं सर्व ज्या ठिकाणी जास्तीत जास्त लोक या ठिकाणी येऊन दर्शन घेऊन घृष्णेश्वराचं दर्शन घेतील आणि शुभेच्छा घेतील. या निमित्तानं आपल्याला सर्वांनासुद्धा श्रावण मासाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन मी पूर्णविराम देतो.
आज श्रावण महिन्यातला पहिला सोमवार सर्वच शिवभक्तांसाठी खास मानला जातो आणि शिवभक्तांची मोठ्या प्रमाणात मंदिरात गर्दीसुद्धा पाहायला मिळते. 12 ज्योतिर्लिंगाचं एक विशेष महत्त्व देशभरात आहे आणि त्याच 12 ज्योतिर्लिंगापैकी शेवटचं ज्योतिर्लिंग म्हणजे घृष्णेश्वर. त्या घृष्णेश्वर मंदिरात मी आहे आणि माझ्या पाठीमागे आपण पाहिलं तर येथे घृष्णेश्वर मंदिरात मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात इथे भाविक आलेले आहेत.
आणि हे मंदिर जे केवळ श्रद्धेचं नाही तर इतिहासाचं स्थानसुद्धा आहे. पुराणानुसार घृष्णा नावाच्या भक्त महिलेच्या श्रद्धेमुळे आणि तपश्चर्येमुळे भगवान शंकर स्वतः प्रकट झाले आणि येथे ज्योतिर्लिंग स्थापन झालं, ज्याचं नाव पडलं घृष्णेश्वर. या मंदिराचा इतिहास हजारो वर्षांचा आहे. 18व्या शतकात अहिल्यादेवी होळकर यांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि आजही त्याच भक्तांचं परंपरा इथे जपली जाते. आपल्यासोबत काही भाविक आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. काय काय तुम्ही भक्ती ठेवून इथे आले?
हाँ, नेपाल से आ रहे हैं हम. बहुत अच्छा लगा हमको, बहुत सुंदर, अच्छा 12वां ज्योतिर्लिंग है, बहुत सुंदर लगा हमको, बहुत ही अच्छा, बहुत आनंद आया सर.
क्या मनोकामना है आपकी?
हम मनोकामना अपना हमारा जो भी अपना सुख शांति से सुख शांति रहे, बढ़िया रहे बोल के मनोकामना मांगे हैं बाबा से कि बाबा हमको बढ़िया से कर दे, घर द्वार शांति रखे हम लोग को, ये बात है.
कहाँ से आए हो?
हम भद्रपुर नेपाल, नेपाल से आए हैं.
आपण पाहिलं तर विदेशातून सुद्धा इथे भाविक येत असतात, विविध देशातून इथे भाविक येत असतात. महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशभरातून आणि जगभरातून इथे भाविक या दर्शनाला येत असतात. एक विशेष ज्योतिर्लिंगापैकी एक विशेष स्थान आहे. आपल्यासोबत काही दुसरे भाविक आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. कुठून आले आहेत?
लोकल है.
इथूनच आले. काय देवाकडे काय मागणं आहे? कुठून आले?
इथून दौलताबादून.
काय देवाकडे काय मागणं आहे?
काही नाही, काही नाही, बस दर्शन.
आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात युवक असो किंवा महिला असो, हे सगळंच इथे दर्शनाला येत असतात. हजारो वर्षांचा इथे इतिहास आहे आणि मोठ्या प्रमाणात इथे गर्दी आपल्याला पाहायला मिळते. संस्थांकडून सांगण्यात आलं आहे की आजच्या दिवस म्हणजे सोमवारच्या दिवशी विशेष करून लाखोच्या संख्येने इथं भाविक येत असतात. महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशभरातून आणि जगभरातून इथे भाविक पाहायला मिळतात. मुख्यत्वे हैदराबाद, त्यानंतर जे काही आंध्र प्रदेश आहे त्या साईडने सुद्धा भक्त हे मोठ्या प्रमाणात येत असतात. आणि घृष्णेश्वरचा एक इतिहास आहे की घृष्णेश्वरचं दर्शन घेतल्यानंतर पुत्रप्राप्ती होते आणि तसेच घृष्णेश्वराची एक श्रद्धा ठेवल्यानंतर एक विशेष स्थान या भाविकांमध्ये घृष्णेश्वराचं आहे. त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात आपल्याला भाविक पाहायला मिळत आहेत. विराम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.